निधी मिळत नाही आहे, आपले वरिष्ठ नेत्यांना माझ्याबरोबर पाठवा आणि आयुक्तांशी भेटीगाठी करू, कारण आपल्याकडे एकमेव नगरसेवक आहे, त्याला निधी मिळत नाही, बाकी सर्व ठिकाणी निधी मिळते. मग फक्त 17 गेलं, 18 गेलं, 22 देखील गेलं, 22च्या नंतर देखील चांगले दिवस आले नाही. मग माझं बोलतात माझं मॉरल डाऊन झालं. मी मागील 17 वर्षापासून आज एवढी मेहनत करतो आहे आणि आता हे महानगरपालिका 2 ते 3 महिन्यावरती आलेली आहे. मग आम्ही काय करावं? मला काही लोकमंडळांनी तर असं बोलले की ह्या वेळेस आम्ही तुर्ड्यांना वोट देणार नाही, कारण त्यांनी आमचे कामच नाही केलेले आहे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रासह मुंबईमध्ये एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे ठाकरे बंधू यांच्या युतीची. असं असतानाही राज ठाकरेंचे एकमेव नगरसेवक असलेले sanjay turde हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. तो हा प्रवेश नक्की का करतायत, नक्की ते पक्षावर नाराज आहेत की अजून काही कारण आहेत, हे आपण जाणून घेतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय. तर तुम्ही राज ठाकरे साथ हा सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करताय, काय कारण आहे?
एकच मेव कारण आहे, ते म्हणजे लोकांची कामं होत नव्हती, त्यामुळे मला पक्ष सोडावा लागलं. वारंवार मी पक्षाकडे मागणी देखील करत होतो की बाबा मला निधी मिळत नाही आहे, आपले वरिष्ठ नेत्यांना माझ्याबरोबर पाठवा आणि आयुक्तांशी भेटीगाठी करू, कारण आपल्याकडे एकमेव नगरसेवक आहे, त्याला निधी मिळत नाही, बाकी सर्व ठिकाणी निधी मिळते. तर मला असं वाटत होतं माझ्यावरती अन्याय होते, म्हणून त्यामुळे मी पक्षाचा निर्णय वारंवार मी 2 वर्षापासून फॉलोअपमध्ये आहे, कोणी माझं ऐकायला तयार नाही म्हणून असं
तुम्ही एकमेव नगरसेवक आहात आता होतात म्हणजे आता होतात, तरी देखील तुमच्यावर असा अन्याय होता?
आता हो, मी एकमेव 100% होत होता ना, मी म्हणून तर अन्याय बोलू शकत नाही, पण दुर्लक्ष होत होतं. कारण का मी वरिष्ठांना देखील सांगत होतो की बाबा आपण जाऊया, आयुक्तांना भेटूया आणि आपल्या फंड निधीबद्दल विचारणा करूया की माझ्या ते लोक मला विचारणा करतात की माझ्या ते लोकउपयोगी कामं होत नसेल तर मग मी काय करावं. मी मागील 17 वर्षापासून आज एवढी मेहनत करतो आहे आणि आता हे महानगरपालिका 2 ते 3 महिन्यावरती आलेली आहे. मग आम्ही काय करावं? मला काही लोकमंडळांनी तर असं बोलले की ह्या वेळेस आम्ही तुर्ड्यांना वोट देणार नाही, कारण त्यांनी आमचे कामच नाही केलेले आहे. मग त्या नाईलाजाने मला पक्षप्रवेश करावा लागलं, जेणेकरून की बाबा माझा निधी भेटेल आणि त्या निधीच्या संख्येने म्हणजे यांनी मी लोकांची कामं तरी करू शकतो ना.
पण साहेब, जेव्हा 7 जण सोडून गेली त्यावेळेस तुम्ही टिकून होतात, तुम्ही नाही गेलात, त्यावेळेस नक्की कशी वेगळी परिस्थिती होती? आज तुम्हाला असा निर्णय घ्यावा लागतोय जेव्हा पक्षाकडे तुम्ही एकमेव नगरसेवक होतात.
त्यावेळेस तर तुम्हाला सांगू, मला खूप मोठी आमिष देखील दाखवण्यात आली, तरी देखील मी गेलो नाही. मला माहिती होतं माझा आज ना उद्या मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये माझे चांगले दिवस येतील, पण मी वारंवार वारंवार बघतो 17 गेलं, 18 गेलं, 22 देखील गेलं, 22च्या नंतर देखील चांगले दिवस आले नाही. मग माझं बोलतात माझं मॉरल डाऊन झालं आणि मी विचार केला आता काय खरं नाही, काय आपण दुसऱ्या पक्षामधला विचार करा. आणि मला एकमेव असं वाटलं हिंदुत्ववादी पक्ष म्हटलं की आजच्या तारखेमध्ये बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन चालणारा एकमेव पक्ष आहे, तो म्हणजे शिंदे साहेबांचा पक्ष शिवसेना. आणि आम्ही कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये फायनली डिस्कस केलं की आता आपल्याला पक्षप्रवेश करायचा आहे. सर्वांच्या एकमताने होकार आला आणि आम्ही आज शिंदे साहेबांबरोबर pakshpravesh आहे आमचा.
एक शेवटचा प्रश्न, असं म्हटलं जातं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील आणि अशा या चर्चा सुरू असताना तुम्ही प्रवेश करताय, हा पण एक धक्का वाटतो ना सगळ्यांना की एकीकडे चर्चा आहे की ठाकरे बंधू एकत्र येतील, मात्र तुम्ही प्रत्यक्षात पक्ष सोडताय, कारण काय?
माझा एकच म्हणणं आहे, आम्ही काम करणारे लोक त्या कार्यकर्तात, आम्ही ह्या सर्व गोष्टीला मानतच नाही. काम करणारा माणूस कधी घाबरत पण नाही आणि हरणार देखील नाही. आणि आम्ही युती होऊ द्या तरी देखील मी तुम्हाला सांगतो, आम्ही चांगल्या मताने आम्ही जिंकून येऊ. मला विश्वास आहे माझ्यावरती, माझ्या वोटरवरती आणि माझ्या कार्यकर्त्यांवरती.
तुम्हाला विश्वास आहे?
100% निवडणूक लढवणार मी आणि जिंकणार देखील. येणार काळ तुम्हाला सांगेल, जेव्हा आम्ही निवडणूकचा रिझल्ट लागेल तेव्हा तुम्हाला कळेल की आम्ही किती फरकाने जिंकणार आहोत ते.
राज ठाकरेंची जरी हे साथ सोडत असले त्यांनी हा विश्वास आहे की हे आगामी निवडणूक नक्की जिंकतील. बघत रहा लोकमत मुंबई.